अडाणी असू शकतं फार फार तर, बाकी आम्हाला काहीही येत नाही आता. यात फुगडी तर मलाच घालायची आहे, तिला काही इंटरेस्ट नाही आहे हिच्याबरोबर फुगडी घालण्यात. म्हणजे
फार अपेक्षेने सगळ्यांच्या समोर माईक फिरवते आणि कोणी उत्तर देत नाहीये.
आम्हाला नाही माहिती आहे.
Shit.
मलाही नाही माहिती अगं मला.
मला माहित नाही.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि Mangalagaur Special एपिसोड सुरू आहे, स्पेशल शूट सुरू आहे आणि सगळेजण छान नटले आहेत आणि गायत्री, मानसी आणि गीता माझ्यासोबत आहे. स्वागत आहे तिघींचं लोकमत फिल्मीमध्ये.
Hello, thank you.
Thank you, thank you.
खूप गोड दिसतंय सगळ्याजणी, जे काही छान नटल्या आहेत Mangalagaur Special. पण मला आवर्जून विचारावंसं वाटेल, मी जेवढं शूट बघते, ड्रामा तर आहेच शूटमध्ये, पण खेळ खेळला आहात की नाही आणि पहिल्यांदा कोण खेळ खेळला?
डेफिनेटली आता मंगळागौरीचा एपिसोड आहे म्हटल्यावर अ, खेळ तर खेळणारच आम्ही. पण अ, जसं तू म्हणालीस, ड्रामा सुद्धा मॅन्डेटरी आहे आणि अ, खेळ सुरू अ, माझ्या मते टेक्निकली खरं तर मीच केला आहे, कारण चॅलेंज आम्ही एकमेकींना केलं आहे. तिचं म्हणणं आहे की मी गीताला घरी घेऊन येईन, माझं म्हणणं आहे मी तिला येऊ देणार नाही. सो या जुगलबंदीमध्ये ती थोडी टेन्स्ड आहे, पण माझं प्लॅनिंग आधीच सुरू झालेलं आहे, त्यामुळे मी कॉन्फिडेंटली सुरू केलेले आहेत गेम्स.
ओके, काय सांगशील, पहिल्यांदा मंगळागौरीचे खेळ खेळले जातात, किती असे खेळ बघितले होते? कारण तुमच्याकडे माझ्या मते खऱ्या पण ज्या Mangalagaur खेळतात त्याही आलेल्या आहेत सगळ्या. सो बघितले होते खेळ, काय नव्याने कळले?
नाही, डेफिनेटली ह्या आधी बघितले होते खेळ, पण कधी खेळायचा चान्स नाही मिळाला कारण लग्न नव्हतं झालं. <laughs> पण अ, आता सिरियलमुळे खेळायलाही मिळतंय आणि अ, नवीन नवीन गोष्टी कळतात. म्हणजे प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते गाण्याची आणि बाकी सगळ्या अ, काही स्टेप्स पण वेगळ्या असतात.
हो.
सो आम्हाला सगळंच ते नवीन कळलंय. काल दोन दिवस आम्ही तेच शिकत होतो आणि मज्जा आली. <laughs>
सोनल, काय सांगशील तुझ्या बाबतीत?
अं, मंगळागौरचे खेळ तर मला बघायला पण मिळालं नाहीये. खेळायला तर नाहीच, कारण माझी एंट्रीच खूप उशिरा होते घरात <laughs> आणि माझी एंट्री होते त्यासाठीच एवढा मोठा थाट घातलाय. पण अ, एक फुगडी तर आम्ही अ, नक्कीच घालणार आहोत.
ओके. ओके, पण तीच फुगडी, त्याच फुगडीवर ना माझ्या मते आणखीन एक थोडंसं वातावरण तापलेलं आहे. कोणाला घालायची फुगडी, गायत्री की मानसी? <laughs> कोण अ, उत्सुक आहे आणि कोण खरं घालून मोकळं होणार?
फुगडी तर मलाच घालायची आहे, तिला काही इंटरेस्ट नाही आहे हिच्याबरोबर फुगडी घालण्यात. म्हणजे गायत्रीला गीताबरोबर फुगडी घालण्यात काही इंटरेस्ट नाहीये. पण हा, मी एक्सायटेड आहे आमच्या गीता बहिणीसाठी.
हो, मी पण.
ओके. पण ही बस फुगडी वगैरे तुम्ही ह्याच्या आधी किंवा या सीनमध्ये कुठकुण कोणकोणते खेळ आहात जे तुम्ही खेळला आहात आणि कुठला कठीण वाटला, असे कुठले खेळ आहेत का तुम्हाला सांगावेसे वाटतील मंगळागौरीचे?
मला सांग <laughs> मला सांगावंसं वाटेल की आधीच ती नऊवारी सांभाळताना आमचा जो काही आनंदी आनंद आहे, त्यामुळे बसफुगडी वगैरे म्हणजे फारच अपेक्षा आहेत तुझ्या.
ओके.
<laughs> खरं.
<laughs> तेवढं नाही काही, पण हा ते अ, लाटेबाई लाटे लाटण्याने खेळायचं आहे, ते सूप हे करतो, घागर फुंकतो, हे अ, फुगडी जसं तू आता म्हणालीस, हे खेळ आम्ही खेळलोय आणि ते बघायला मिळतील प्रेक्षकांना.
लाटणं. नाच ग घुमा.
ओके. कुठला कठीण वाटलाय असा की थोडासा आपल्याला करायला थोडंसं टेन्शन येत आहे, थोडं डबल मेहनत करावी लागते, थोडे जास्त कष्ट घ्यावे लागतात, असा कुठला आहे?
हे बघ, आम्ही अ, सोपे वाटणारेच खेळ निवडलेले आहेत आणि आम्ही तेवढेच केलेत आणि त्यातही आम्ही जरा ए आपण जरा एवढं करूया वगैरे <laughs> ते आम्ही आमची आमची सेटलमेंट करून घेतली आहे.
जुगाड. नाही, बट तरी मला अ, एक गोष्ट काय मेन्शन करायची इथे, जसं तू म्हणालीस की कठीण काय वाटलं, तर जसं ही म्हणाली आम्ही गेम्स तर बेसिकली सोपेच निवडलेले, पण अम, त्याच्यात आहे ना असं गाण्या गाण्यामध्ये पण ते अगं कागं वगैरे जी जुगलबंदी असते ते करायला जरा मेहनत लागली, कारण त्याच्यात ते मार्किंग घ्या, ती पोझिशन घ्या, परत एक्सप्रेशन द्या आणि ते गाणं पण म्हणा, गाणं म्हणा नाचता नाचता.
आणि बरं गा हा गायचं होतं पण आम्ही बोललो, सो ते सगळं.
गद्य आणि पद्य सगळं सेम झालंय आमच्या त्या सीन मध्ये, पण त्याच्यात जरा एक्स्ट्रा एफर्ट्स मला तरी घ्यावे, हा ना, ते जरा जास्त एफर्ट्स घ्यावे लागले त्याच्यासाठी.
<laughs> हो, नाही नाही डेफिनेटली अगं मलाही.
आणि आणखीन एक एफर्ट्स मला इथे सीन करताना ह्यांचे दिसले, ते म्हणजे अ, एक सीन आहे जिथे हात पकडते शिवानी, अर्थात मानसी गायत्रीचा, तिथे खोपा पडतोय, तिची नथ सारखी पडते. <laughs> सो माझ्या मते ह्याच्या वे या गोष्टीमुळे माझ्या मते रिटेक भरपूर झाले. जेवढे त्यांचं पाठांतर तर फार अस्खलित होतं, पण ह्या गोष्टीमुळे रिटेक झालेत जास्त असं वाटतं ना?
अ, हा म्हणजे रिटेक अगं तू विचारू नकोस, म्हणजे एक तर हे सगळं सतत वावरायची आम्हाला सवय नाहीये, मग असं हे <laughs> प्रूफ मिळालं, इन्स्टंट प्रूफ मिळालंय तुला या गोष्टीचं. तर असंच मी तुला ह्याचाच एक्झाम्पल देणार होते की कालच असं झालं की ब्रेकमध्ये हे सगळं आम्ही काढून जेवायला बसलो, ब्रेक ओव्हर झाल्यावर आले, सगळं रेडी होऊन आले, एक क्लोज झाला, मग आठवलं अरे नथ घालायचीच राहिली आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे रिटेक होतात, किंवा आत्ताच तुझे बघितलंस की असं रागात टर्न होताना खोपाच पडलाय वगैरे, पण ठीक आहे, that's part of shoot.
Okay. Shivani, तुझ्या बाबतीत, दोघींच्या बाबतीत तर मी बघितलं, तुझ्या बाबतीत असा काही घोळ झालाय मंगळागौरीचं शूट करताना आता?
नाही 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 अजिबात नाही.
टचवूड नाही.
नाही नको होऊ दे, अजून दोन दिवस बाकी आहेत, ते स्मूथ जाऊ देत.
ओके. पण सोनल, किती त्रास दिलाय नथीने तुला? अर्थात काय वेळेला आपल्याला डायलॉग बोलताना, डिलिव्हरी करताना त्रास होतोच, पण तू सतत वागताना असू दे किंवा काहीही करताना सीन मध्ये ती पडतेच आहे कंटिन्यू. सो आता आहे झोल केलाय?
इतका त्रास दिलाय की माझी नथ हरवली.
आता जर एक नथ टायमिंग वर पडली ना, मी ही मी निघाले.
<laughs> माझी नथ हरवली आणि ही सुद्धा हे बघ.
इतक्या इझिली हो.
पडण्याच्याच बेतात आहे.
<laughs> ती सतत
हम्म.
ती शिंकली तरी पडेल अगं नथ तिची.
पडते. ती पडते. म्हणजे मी तू बघितलंच डायलॉग बोलताना मी इथून इथे अशी वळले आणि नथ पडली.
म्हणजे तिची एक हरवून झालेली आहे. जसं आम्ही सहसा आम्ही पावसाळ्यात छत्र्या हरवतो, सोनल नथ हरवते.
बरं, आणि ही आज आली आहे, ही आज आली आहे, हिचा पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे तोही अख्खा नाही संपलाय, अर्धा झालाय.
आणि किती वाजले आता? दोनही नाही, तीन वाजले असतील, दोन वाजले.
हो.
तीन चार तासात तिने एक नथ हरवलेली आहे.
तेवढ्यात मॅडमनी एक हा <laughs>
<laughs>
पण अर्थात कठीण आहे हे सगळं सांभाळत त्यांना अ, खूप कठीण कठीण सीन द्यायचेत. पण मंगळागौरी निमित्त मी एक खास एक छोटासा गेम आणलाय आणि त्या गेममध्ये जरा बघणार आहोत.
हो.
खरं तर अ, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, कारण तुम्ही मंगळागौरीचं शूट करताय, तुमच्या समोर एवढी पूजा मांडलेली आहे. सो त्या पूजा करताना पत्रींची पूजा मंगळागौरीत केली जाते, पत्री पूजा म्हणून. सो त्याच्यातनं काही पत्री वापरल्या जातात मेजर. तर मी तुम्हाला ना अ, अगदी त्याच्यातली फक्त अशी थोडीशी अर्धी नावं सांगणार आहे, त्याच्यात तुम्ही फिलअप करायचंय. आपण कोडं कसं सोडवतो तसं.
अरे बापरे,
ओके,
फारच अवघड आहे. सिलेबसच्या बाहेरचं विचारू नकोस काही अभ्यास जेवढा गृहपाठ झालाय तेवढाच ना विचार,
पहिली बघू का मला?
मी शाळेतच
बरं ह्याच्यात
सिलेबसच्या बाहेरचा नको विचारू.
नाही गेले.
बरं ह्याच्यात तुम्ही डिरेक्टली बघू शकता. पहिली पहिली जी पत्री आहे ना, अ डॉट न डॉट सा डॉट डा मधल्या तुम्हाला गोष्टी फिलअप करायच्या. पहिली माझ्या स्क्रीनवरही तुम्हाला प्रेक्षकांना पाहायला मिळेल.
अ डॅश न सा डॅश डा. अ, आ. ती फार अपेक्षेने सगळ्यांच्या समोर माईक फिरवते आणि कोणी उत्तर देत नाहीये.
हा, मला नाही माहिती
शिट.
मलाही नाही माहिती अगं.
मला माहित नाही.
मला
बघू, मला बाकीचे बघू. आ का
एक दोन तर तुम्हाला माहिती असतील.
का हे का ए नाही, सिरियसली नाही माहिती.
का? हा का नाही माहिती.
आपण प्रयत्न प्रयत्न करूया ना थोडासा.
ओ शिट यार, का तू असं म्हणजे आम्हाला हे केलं असशील ग?
तुला माहिती बेलपत्र
अनारसे, अनारसे असं
पत्री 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 दिवाळीचं नाही
पत्री, पण काय असतं मला माहितीच नाही.
पत्री म्हणजे आपण बेल दुर्वा कशा
करत पण मंगळागौरीचं.
बेल तुला वाहतो ना आपण तसं.
वाहतो तशा वेगवेगळ्या झाडांची पानं असतात, त्याला आपण पत्री म्हणतो. जे आपण शंकराच्या पिंडीवर वाहतो, पत्री पूजा म्हणतो आपण त्याला.
आ
हो अच्छा.
हा, सो तशी पानांची नावं आहेत ती बेसिकली.
एक दोन तीन चार पाचापैकी एकही येत नाहीये.
किंवा
काय
काय एवढा कठीण तू पेपर काढलास आमच्यासाठी?
अम, कडुलिंब असेल का?
मला वाटलं तुम्ही शूट मध्ये वापरलं असेल.
कडुलिंब नाही,
नाही पण त-
आंबा
कडुलिंब नाही.
नाही.
आंबा
अगं त्याच्या सिमिलर अक्षर तरी त्याच्यात दिसू देत.
आंबा,
नाही.
नाही नाही.
जांभूळ नाही.
एक जे डॅश आणि का आहे ना ते तुम्ही कदाचित पटकन, कारण त्याचा एकच शब्द आहे पुढे, डॅश डॅश का,
अं, हा आवडा केवडा
केवडा.
एकच
केवडा केवडा आवडा
एकच शब्द, एक अक्षर आहे, सॉरी एक अक्षर
का की नाही? डा
अक्षर ओ
आहे.
आहे ना केवढामध्ये.
आ हा डा आहे ना डा आ का आ
हा, शेवटचा का आहे फक्त.
अगं हा हा का
डा.
का का
म्हणते ती, दा नाही.
का
अम,
का
ती स्वतःच गेलीये कामातनं.
बोल आता, तूच बोल आहे, तूच बोल.
तू सांग तू सांग सांग.
मी मीच शोधलेत म्हटल्यावर मला माहिती आहे.
तुला एक तर पहिले पहिले मला सांग, नाही आधी तू उत्तर सांगायच्या आधी पहिले तू सांग, हे सगळं शोधून काढायच्या आधी तुला हे माहिती होतं का?
हा, मला ह्याच्यातल्या एखाद दोन माहिती होत्या, पण ज्या कठीणातल्या कठीण काढायचा मी प्रयत्न केलाय ह्यांच्यासाठी.
क्रांता
क्रांता,
हा, क्रांता. त्याच्या पुढे एका देवाचं नाव आहे, असं मी तुम्हाला एक हिंट देऊ, देवाचं नाव आहे.
क्रांतातलं मला शशिकांत नाही, हम्म.
क्रांताच्या पुढे एका देवाचं नाव आहे जे तुळशीशी रिलेटेड देव आहे.
शिव, श- शंकर नाही, तुळस, अं,
नाही तू अं, विष्णू विष्णुकांता.
विष्णू. बरोबर.
अरे
ओ चला, त्यातल्या त्यात लाज राखलेली आहे गीताने आपली.
एक
एक झालाय. माझ्या तिसरा दुसराही जो आहे तो खूप सोपा आहे, जो आपण अं, बऱ्याच वेळेला गणपतीच्या वेळेला पण वापरतो आपण.
विष्णुकांता. क आणि र.
कुठलं?
जो हा आहे ना दुसरा, आ डॅश डा, ते असं पान आहे जे आपण गणपतीलाही वापरतो, गणपतीच्या
आ गणपतीला
गणपती केवढाच माहिती मला.
पूजेतही आपण वापरतो.
नाही.
आ डॅश डा.
नाही, आ
आव आकडा.
आकडा आपण तो लावलाय केसा.
अ, नाही ग.
अडाणी असू शकतं फार फार तर, बाकी आम्हाला काहीही येत नाही आता यातलं, तर तूच सांग.
तूच सांग. हो.
पहिला जो आहे तो खरंच कठीण आहे. त्याचा अ डॅश न डॅश सा डॅश डॅ अर्जुन सादडा असा नावाचं ती पत्री आहे.
पान पत्री आहे ती.
हा, पत्री आहे.
ओ नाही, मला माहीतच नव्हतं.
नाही, हे नाही.
दुसरं जे मी तुम्हाला म्हटलं सोपं आहे, आ डॅश डा आघाडा.
हा, असं आहे?
आघाडा असं पण. ओ नाही, मला तुला माहिती होतं
आघाडा हो आहे आहे
म्हणजे
हे?
आहे.
गणपतीच्या पूजेमध्ये
आजी, माझ्या आजीकडून
नाही, मला माहित नव्हतं,
मला मला नाही,
मी.
मला नव्हतं माहित.
मला नव्हतं माहिती.
तिसरं जो आहे ते मी तुम्हाला एक हिंट देते आता, डॅश का जो आहे तर ते आत्ता आपण कणीस म्हणून खातो, त्याला थोडंसं मकाला म्हणजे त्याला
डॅश का? मका,
कॉर्न.
माका असं म्हणतात.
माका. ओ अच्छा.
माका.
माका अशी पत्री आहे.
माका.
माका.
हम्म.
आणि दुस हे जे आहे क डॅश र, ते आत्ताच तुम्ही बोललेला आहात तर ते तरी ओळखू शकता.
र
त्याच्या आधी एक एक शब्दामध्ये तुम्ही बोललात ती पत्री क डॅश र त्याच्याशीच रिलेटेड आहे,
केवढं बोललो आम्ही?
केवढ्याशी रिलेटेड?
तसाच शब्द आहे, म्हणजे तो पहिला पहिलं अक्षर पण बरोबर आहे.
कवर, कवड, र
क डॅश र.
क डॅश र.
केळं. नाही, अरे नाही.
शिवानी मधलं अक्षर फक्त बाकी आहे.
कणेर, कणेर.
हा, कणेर.
चला, त्यातल्या त्यात
दोन पत्रींची नावं ओळखलेली आहेत, कणेर आणि विष्णुक्रांता. आणि माझ्या मते ही पत्री पत्री पूजा तुमच्याकडे होणार आहे की नाही होणार आहे या सीन मध्ये?
अजून आम्ही तो सीन शूट
अजून सीन शूट तो
केला नाही.
केला नाहीये,
सीन झालेला नाहीये खरं तर आमचा अजून. त्याच्यानंतरचा जो सगळा नाचायचा तामझाम आहे तो आधी पहिले आटोक्यात आणतोय आम्ही. <laughs>
कारण ते आटोक्याच्या बाहेरच आहे.
<laughs> ओके, पण आता Mangalagaur विषयी तर झालंच, पण आता गीताची एंट्री झाली आहे. सो मालिकेत आता पुढे गायत्रीसाठी खूप मोठे चॅलेंज आहे, कारण एक चॅलेंज तिने एक्सेप्ट केले आणि ते पूर्ण करून दाखवले. आता गायत्री पुढे काय आणखीन टास्क देणार आहे मानसीसाठी?
एक मिनिट, थोडं चुकतेस तू. गायत्रीसाठी चॅलेंज नाही, चॅलेंज गीतासाठी आहे की गायत्री घरात असताना राहून दाखवायचंय तिला, कारण गायत्री हैदोसच घालत असते सतत.
हम्म.
त्यामुळे आल्यानंतर तिला आता काय झेलायचंय, म्हणजे बहुधा तिला असं वाटेल की बाहेर होतं ते बरं होतं. <laughs> अशी वेळही अशी ही वेळ गायत्री आणूच शकते.
एवढा त्रास देणार आहे. ओके, पण माझ्या मते मानसीची साथ असेल तिला ना मानसी?
अगदी अगदी बेस्टी.
Yes, bestie.
<laughs>
Okay, पण ऑन स्क्रीन जरी ह्या अ, म्हणजे अर्थात अ, थोडंसं विलन आणि अशी अ, त्यांची भूमिका असली तरी ऑफ स्क्रीन मला तुम्हा तिघींची केमिस्ट्री खूप छान वाटते. ऑफ स्क्रीन काय एकंदरीत अ, सगळ्यांच्या गप्पा रंगतात, म्हणजे तुम्ही दोघी एकत्र मेकअप रूम शेअर करता, तू मध्ये मध्ये सीनमध्ये तुम्ही जे काही गप्पा मारता, ऑफ स्क्रीन काय केमिस्ट्री आहे तिघींची, ऑन स्क्रीन आम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळतं.
ऑन ऑफ स्क्रीन माझ्या आणि शिवानीमध्ये सतत एक कॉमन विषय असतो चर्चेचा, तो म्हणजे खाणं.
Okay,
We both are foodie, we both like sweet. त्या हो,
sweet,
हो, गोड गोड खातो आम्ही खूप.
प्रचंड गोड खातो आम्ही.
कमाल आहे.
आजच आम्ही फेरेरो रॉशर खाल्लेलं आहे सकाळ सकाळी.
सकाळी दिवसाची
सकाळी.
सुरुवात सकाळी दहा वाजता.
सुरुवात आम्ही त्याने केलेली आहे.
बापरे.
हो, त्यामुळे तो आमच्यात एक कॉमन विषय असतो सतत.
हम्म. पण अदरवाईज तुम्ही डाएट आणि हे सगळं फॉलो करून एवढं स्वीट खाता म्हणजे.
पण आम्ही वर्कआउटही करतो, आम्ही खूप activities करत असतो इथे.
हा, म्हणजे we make शुअर की आम्ही ते कॅलरीज बर्न सुद्धा करू.
ओके.
पण म्हणजे माझा तरी तोंडावर तर अजिबात खरं तर ताबा नाही आहे. I eat everything.
Sonal, तुझ्या बाबतीत कोण कोणा अर्थात गायत्री सोबत तू मेकअप रूम शेअर करते, काय अदरवाईजही गप्पा अ, तुमच्या होतात? आणि
गायत्री सोबत आज मी मेकअप रूम शेअर केले.
ओके, आज तू आली
<laughs>
आज पहिल्यांदा आली आहे ती.
आहेस अर्थात, बरोबर आहे, पहिल्यांदा आली आहे.
पहिल्यांदा. बरं, आल्या आल्या त्यांनी मला जाऊबाईंच्याच खोलीत ठेवलंय.
पाठवलं. सो सीन विषयी
प्रॅक्टिस.
थोडी सवय थोडी सवय होऊ दे ना तुला प्रभूंच्या घरात आल्यानंतर काय काय अ, तुला
हा, प्रॅक्टिससाठी. <laughs>
झेलायचं.
कशा थ्रू हा जावं लागणार आहे ह्याची जरा सवय होऊ दे तुला.
ओके, अर्थात खूप वेळ दिला तुम्ही आणि Mangalagaur Special एपिसोड आहे, सो निश्चितच खूप स्पेशल असेल. सो जाता जाता तुमच्या प्रेक्षकांसाठी तुम्हाला काही सांगायचं असेल तर प्लीज या एपिसोड बद्दल खास करून सांगा.
डेफिनेटली.
अ, काय आम्ही छान खूप नटलोय, अ, छान एपिसोड लिहून आलेत, मस्त मज्जा करतोय आम्ही आणि ती पाहायला तुम्हाला डेफिनेटली मजा येणार आहे. तर पाहायला विसरू नका थोडं तुझं आणि थोडं
थोडं माझं.
माझं.
माझं, रोज रात्री साडे
तुझं तरी थांब, परत घेऊया
रोज रात्री नऊ वाजता.
पुन्हा पुन्हा
परत. हम्म.
<laughs> पाहायला विसरू नका थोडं तुझं आणि थोडं माझं, रोज रात्री नऊ वाजता.
मी देऊ का?
<laughs>
थांब.
Okay, one.
आणि अ, असंही नाही आहे की आम्ही फक्त नटलोय, त्याच्या सोबतीने खूप उत्तम कॉन्टेंट पण आहे जे प्रेक्षकांना खरं बघायला अपेक्षित असतं की हिरो आणि हिरोईन आणि विलनमध्ये जे तुम्हाला युद्ध बघायला सतत आवडत असतं ते तो ड्रामा खूप छान आहे. अ, लिहून पण खूप छान आलाय. आमचे डिरेक्टर सुद्धा खूप छान पद्धतीने ते एक्झिक्यूट करतायत. सो मला खात्री आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की तुम्हाला बघायलाही ती मजा येईल. अ, त्यामुळे रोज सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता पाहायला विसरू नका फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
Thank you so much. Thank you आणि शुभेच्छा. Thank you.